काही महत्त्वाच्या आरोग्यदायी 20 अशा टिप्स. जर चेहऱ्यावर जास्त पिंपल्स, मुरूम आलेले असेल किंवा केसतोड झालेला असेल तर एक काळी मिरी घ्यायची आहे, एक दगड घ्यायचा आहे आणि त्या दगडावर आपल्याला या काळी मिरीला पाण्याच्या साहाय्याने घासायचं आहे आणि हा रस आपल्याला जिथे मुरूम आलेला असेल, बेंड आलेला असेल किंवा केसतोड आलेला असेल तर 2 दिवस आपल्याला हा जो मिरा आहे हा उगळून लावायचा आहे, ज्यामुळे लवकर थांबते. काकडी व पालक ज्यूस. काकडी व पालक यांच्या मिश्रणातून तयार केलेला ज्यूस महिलांसाठी खूप पौष्टिक आहे. चेहऱ्यावरील मुरूम, पाळीच्या दिवसात येणारे पिंपल्स आदीवरील रामबाण उपाय म्हणजे हा रस. चेहऱ्यावर असलेले सर्व प्रकारचे डाग या ज्यूसने नाहीसे होतात. केसासाठी हा ज्यूस फार चांगला आहे आणि पोटाच्या समस्या अगदी निघून जातील. काकडी पोटाला थंडावा देत असते आणि त्यानंतर जळजळसुद्धा कमी होत असते. पालकीमुळे पचन सुरळीत आणि व्यवस्थित होते. कोहळ्याचा ज्यूस. कोहळ्याचे फायदे बरेच आहे. कोहळ्याचे C, B1, B3, calcium, potassium, magnesium, लोह अधिक गुणधर्म असतात. कोहळा खाल्ल्याने आजार दूर होत असतात. कोहळा दारासमोर पौर्णिमा, अमावस्या या दिवशी घरासमोर बांधलावा, यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होत नाही. बीट, गाजर. डोळ्यासाठी गाजर खाणे अतिशय महत्त्वाचे ठरले जाते. डोळ्याचे लहान सहान त्रास दूर होत असतात. बीट व गाजर हृदयासाठी उपयुक्त आहे. हृदयाचे कार्य नियमित करतात. ज्यूस मदत करत असतो तर नियमित त्याचे सेवन केले तर शरीरातील स्फूर्तता वाढते, शरीराची ताकद वाढत असते. म्हणून डॉक्टर रुग्णालयामध्ये रुग्णांना हा ज्यूस प्यायला सांगतात. रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यातही मदत होते. रक्ताचे प्रमाण देखील वाढत असते. नारळ पाणी. नारळ पाणी पोट भरलेले ठेवण्यास मदत करत असते. शरीर डिहायड्रेट होत नाही. वजन कमी होते. हृदयासाठी नारळ अतिशय उपयुक्त असते. त्वचा व केस चांगले राहतात. किडनीचे आरोग्य चांगले राहते. रक्तातील साखर देखील नियंत्रणात राहते. व्यायामानंतर अनेक जण नारळ पाणी पित असतात. नारळ पाणी थकवा दूर करतो, मन प्रसन्न करते, पचन क्षमता नारळ पाण्याने चांगले राहते. खोबरेल तेल मिश्रित गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्किन टोन सुधारते. डोळ्याखाली खोबरे तेल लावल्याने, मसाज केल्याने डोळ्याखाली सुरकुत्या पडत नाहीत. जवस सुपरफूड म्हणून ओळखले जाते, कारण त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. जवसमध्ये कोलेस्ट्रॉल कमी करणारे गुणधर्म आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. उच्च रक्तदाब, मधुमेह आणि रक्तवाहिन्याच्या विकारांना नियंत्रित ठेवण्यास मदत करत असतो. लिंबू पाणी रोज सकाळी उठल्यानंतर अंशपोटी घ्यावी. संध्याकाळी किंवा जेवणानंतर घेतल्याचा याचा काहीच फायदा होत नाही. सकाळी उठल्या उठल्या दात घासण्याच्या आधी हे लिंबू पाणी पिण्याची योग्य वेळ आहे. लिंबू हा मुळात ॲसिडिक असतो. लिंबू पाणी तोंडातील जीवाणू संपवून टाकतो, त्यांना पोटापर्यंत जाऊ देत नाही. तोंडाचे आजार तसे की तोंड येणं, दात दुखणे आदी त्रासही कमी होतो. लिंबू पाणी प्यायल्याने तोंड स्वच्छ राहते, उष्णता वाढणे कमी होते.
कोणती भाजी खाल्ल्याने डोळ्याचे आजार बरोबर डोळ्याची दृष्टी सुधारते, डोळ्याच्या नजरेच्या समस्यामध्ये मदत मिळते? तर पालक आणि गाजर हे रोज जेवणामध्ये असावे, ज्यामुळे नजर चांगली होत असते, अंधुक दिसायला लागत नाही. लहान मुलांपासून तर मोठे वृद्ध व्यक्तीपर्यंत हल्ली डोळे कमजोर होणे, लाल होणे आणि चष्मा लागण्याची समस्या खूप जास्त वाढली गेलेली आहे. म्हणून नेहमी या भाजीचा वापर करावा. तज्ज्ञ सांगतात की कमीत कमी 5 मिनिटापर्यंत दात घासावे, त्यापेक्षा जास्त वेळ ब्रश करू नये. तोंड बंद करून ब्रश करावे. दाताची योग्य काळजी घेतली नाही तर दात पिवळे पडतात आणि किडतात आणि तोंडातून दुर्गंधी येत असते. ब्रश नक्की करावा, तर गोल आकारामध्ये ब्रश करावा, सरळ ब्रश करू नये. रात्री भात खाल्ल्याने गट्स हेल्थवर चुकीचा परिणाम होतो. रात्री भात खाल्ल्याने पोटाच्या संबंधित समस्या तुम्हाला उद्भवतात. गॅस, ॲसिडिटी यासारख्या समस्या उद्भवल्यास रात्रीच्या वेळी भात खाणं टाळावं. ज्या लोकांना दम लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो, तर त्यांनी रात्रीच्या जेवणात भात खाणं टाळावं. डायबिटीज पेशंट भात जास्त खाल्ल्यास त्यांचा ब्लड शुगर वाढत असतो, म्हणून रात्रीच्या जेवणामध्ये भात खाणं टाळावं. शरीरात पोषक तत्वाची कमतरता किंवा झोप न लागणे यामुळे देखील डार्क सर्कल येत असतात. कोंडा हा निरुपद्रवी आजार आहे. कोंड्यामुळे त्वचेला खाज सुटू शकते. त्वचेवर नेहमी वास्तव्य करणाऱ्या एका बुरशी सदृश्य जीवाणूची वाढ होऊ लागते आणि त्यानंतर आपल्या डोक्याला जास्तीत जास्त खाज सुटू शकते. म्हणून रोज 3 दिवसानंतर केस आवर्जून धुवावेत. कांदा न पचणाऱ्यांना कांदा खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं. पोटात गॅस होणे, छातीत जळजळ होणे यासारख्या समस्या जाणवतात. काही जणांना पोटदुखीचा समस्या जाणवतात. अशा लोकांनी कच्चा कांदा खाणं टाळावं. कांद्यातील सल्फरशी संयुगामुळे हृदयाचं संरक्षण करणारे घटक असतात. तसेच यावेळी रक्तदाब सुरळीत राहण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे या घटकामुळे रक्ताच्या गुठळ्या होत नाहीत. म्हणून ज्यांना सहन होते त्यांनी आवर्जून कांदा खावा, कारण शरीरासाठी कांदा अतिशय उपयुक्त ठरला जातो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.